मराठीसाठी अस्मितेचा जो मुद्दा मांडलाय, पण ते सक्षम आहेत का त्यासाठी? राज ठाकरेंची जी आक्रमकता आहे ती मराठी भाषा आणि मराठी स्थानिकांसाठी पुरेशी आहे का? देवेंद्र फडणवीस हे नेहमी दिल्ली आधी की महाराष्ट्र या पेचात नेहमी असतात आणि ते दोन्हींना धरून चालण्याच्या कसरतीमध्ये ते नेहमी घसरून पडतात. एकनाथ शिंदे यांनी स्वाभिमानासाठी ते उभे राहिले का सत्तेसाठी, हा प्रश्न पडावा. म्हणजे प्रत्येक राजकारणी हा मराठी मतांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्याला फक्त निवडणुकीच्या वेळी आकर्षित करतो. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि पण तो किती पुढे नेतो?
उद्धव ठाकरेंचं पहिलं तुम्ही नाव घेतलं, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, आता सध्या ते एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणानं त्यांना आम्ही इथूनही एक इशारा देऊ की कदाचित मराठी माणसांनी जर तुमच्यासाठी दिली तरी शेवटची संधी असेल, कारण वारंवार तुम्हाला ही संध्या देऊन झालेल्या आहेत. गेली 65 वर्ष या महाराष्ट्रात मराठी माणूसच राज्य करतोय आणि त्यात तुम्हीही होतात आणि त्यामुळे मराठी माणसांनी जर यावेळी तुम्हाला संधी दिली तर निश्चितपणानं ती शेवटची संधी असेल. आणि आता विषय जर देवेंद्र फडणवीसांचा येताना सांगेल, महाराष्ट्राची जी काही राजकीय परंपरा होती, सुसंस्कृत राजकारण म्हटलं जायचं महाराष्ट्राचं, खऱ्या अर्थानं या राजकीय परंपरेला किंवा राजकीय परंपरेवर अत्याचार करून या देवेंद्र फडणवीस या माणसानं निश्चितपणानं या महाराष्ट्राला नासवलं म्हटलं तरी हरकत नाही. कारण ज्या पद्धतीचं खालच्या स्तराचं राजकारण, कोणालाही तयार करायचं, कोणावर काही बोलायचं, एक काळ होता ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, राजकारण करत होते, परंतु विरोधक निश्चितपणानं होते, परंतु राजकारणाची टीका करण्याची काहीतरी मर्यादा होती. ज्या पद्धतीनं UP, Bihar सारख्या राज्यांमध्ये द्वेषाचं राजकारण होतं, आज तेच राजकारण महाराष्ट्रात दिसतंय. म्हणजे एखाद्याचा खून होईपर्यंत राजकारण पुढे जातं, उमेदवारांचे खून केले जातात. हे राजकारण महाराष्ट्राची संस्कृती निश्चितपणाने नव्हती आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस या माणसामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खालावलेला आहे, हे मात्र निश्चितपणानं आहे. आता जर एकनाथ शिंदेचा प्रश्न येत असेल तर आम्ही एकनाथ शिंदेच्या बाबतीत तळागाळातून काम करणारा कार्यकर्ता किंवा एक नेता आहे, परंतु तुमची संगत ज्या माणसाबरोबर आहे त्या पद्धतीनं तुम्हाला ओळखलं जाणार. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पासून जोपर्यंत एकनाथ शिंदे दूर होत नाही तोपर्यंत निश्चितपणाने त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही तसाच असणार आहे. याचा अर्थ असा नव्हे की उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे हे काय आमच्यासाठी जवळचे आहेत, कारण आपण बिगर राजकीय काम करत असल्यामुळे आपण तटस्थ राहून भूमिका मांडत असतो. परंतु उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जर तुम्ही बोलत असाल तर ते काम आता प्रत्यक्षात करून दाखवण्याची गरज आलेली आहे. फक्त राजकारणापुरता किंवा मतांचं गणित करून मराठी माणसासाठी नाही, तर ठामपणे मराठीसाठी भूमिका ह्या मांडल्याच गेल्या पाहिजेत. उद्धव ठाकरेंचं जर भूमिका बघितल्या तर निश्चितपणाने मराठी माणसासाठी काही भूमिका होत्या, परंतु राज ठाकरे या माणसाबद्दल, कारण आम्ही त्या काय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ता किंवा सभासद नाही, पण काही भूमिका राज ठाकरेंनी ज्या मांडल्या होत्या त्या मराठी माणसाच्या हिताच्याच होत्या, परंतु मराठी माणसानं त्यांचं एकंदरीत राजकारण बघून त्याच्याकडे दुर्लक्षित केलंय. त्यामुळे आता मराठीवर जोपर्यंत तर मराठीचा मुद्दा आणि मराठी माणसांकडून जर तुम्ही अपेक्षा करत असाल तर निश्चितपणानं मराठी फक्त आणि फक्त मराठी माणूस डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला तुमचं राजकारण करावं लागेल, तुमच्या भूमिका मांडाव्या लागतील, तरच तुम्हाला येणाऱ्या काळात हा मराठी माणूस साथ देईल आणि तुमचंही राजकारण अबाधित राहील, एवढं मात्र निश्चित.